नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिन आणि या दिवसाचं महत्त्व आपण सगळेजण जाणता. भारतीय स्वातंत्र्याचा दुसरा लढा हे पुस्तक प्रकाशित झालंय. त्याची पहिली आवृत्ती संपलेली आहे, आता दुसरी आवृत्ती येते आहे. त्याचे लेखक आहेत प्रवीण सरदेशमुख आणि हे लेखक हे काही मराठी विषयाचे बाकी पी एच डी असे नाही आहेत, बी ए झालेले आहेत, डी बी एम केलं आहे आणि एल एल बी केलं आहे. त्यानंतर वास्तुभूषण अशी त्यांना पदवी आहे. व्यवसायाने कॉन्ट्रॅक्टर आहेत. काही कर वर्ष त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये नोकरी केली. नवनिर्माण प्रतिष्ठानचे ते अध्यक्ष आहेत. भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आहेत. अनेक विषयामध्ये त्यांचा व्यासंग आहे. मग व्याख्यानमाला असेल, शाळांमध्ये एकूण भगवद्गीता मुलांना यायला पाहिजे यासाठीचे परिश्रम घेणं असेल, भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेत जवळपास पाच हजार विद्यार्थ्यांना गीता पठणासाठी त्यांनी प्रयत्न केले. अशा अनेक उपक्रम ते राबवत आहेत. आज आपण त्यांच्याकडून हे एक तर काय मराठवाडा मुक्ती संग्राम पंच्याहत्तर वर्षापूर्वी झाला आणि अनेक पुस्तकं आली, त्यांना या विषयावरती अभ्यास करून स्वतंत्र पुस्तक का लिहावं वाटलं, थेट आपण त्यांच्याशी चर्चा करून समजून घेणार. नमस्कार प्रवीणजी.
नमस्कार नमस्कार.
मी जो उल्लेख केला की मराठवाडा मुक्ती संग्रामावरती अनेक पुस्तकं आतापर्यंत आली, तुम्हाला असं वेगळं पुस्तक लिहावं का वाटलं?
काय झालं प्रदीपजी, की भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेत काम करत असताना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे मराठवाडा मुक्तिदिन करत होतो आणि त्यावेळेस मग ते अनेक त्या समितीचा मी अध्यक्ष असल्यामुळे अनेक पुस्तकांचं वाचन करण्यात आलं, पण त्याच्यामध्ये अनेक गोष्टी राहून गेल्या की काय असं मला त्यातलं वाटायला लागलं. आणि मग मी जेव्हा अभ्यास करायला लागलो, थोडंसं इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असल्यामुळं रिसर्च ओरिएंटेड जेव्हा अभ्यास करायला लागलो तेव्हा असं लक्षात आलं की याच्यामध्ये अनेक गोष्टी राहून गेल्या का कोणी विसरल्या का लिहिल्या नाही ते माहिती नाही, परंतु अनेक जणांचा उल्लेख करायचा राहिला. म्हणून मग मी ते मुक्तीसंग्रामचा जो एकोणीसशे अकरा म्हणजे एकोणीसशे दहाला तो मीर उस्मान इथं आला, तोपर्यंत सहावा निजाम इथे होता आणि सहावा निजाम असेपर्यंत काही फार छळ नव्हते. मग अकरावा हा जो सातवा निजाम आला मीर उस्मान, हा अलीगड विद्यापीठामधला प्रोडक्ट आहे आणि तिथून तो आला आणि त्याची प्रचंड महत्त्वाकांक्षा जागवली होती की हैदराबाद स्टेट हे वेगळं करायचं आणि भारताच्या मध्यभागी असलेलं स्टेट हे मुस्लिम स्टेट झालं पाहिजे. मग त्या ईर्षेने तो काम करत होता आणि मग तेव्हापासून अठराशे पंच्याहत्तरला आर्य समाजची स्थापना मुंबईला झाली आणि त्याच्यानंतर पहिली शाखा त्याची बीड जिल्ह्यात, म्हणजे मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्याच्या धारूर गावी ही अठराशे ऐंशीला आर्य समाजची स्थापना झाली. मग त्याच्यानंतर ते सुलतान बाजार हैदराबादला, शालीबंडा हैदराबाद, तेलंगणा सगळीकडे शाखा सुरू झाल्या आर्य समाजच्या. मग या लोकांनी आर्य समाजने एकोणीसशे अकरापासून या लढ्याला खरी सुरुवात केली निजामाच्या विरुद्धच्या. मग एकोणीसशे अकरापासून ते अडतीसपर्यंत, अडतीस एकोणचाळीसपर्यंत अनेक जणांचं याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन होतं. मग ते कॉन्ट्रीब्युशन इतिहासामध्ये फारसं कुठं नोंद केलेलं नाही, विद्यार्थ्यांना सांगताना, नवीन पिढीला सांगताना त्याचा कुठं उल्लेख होत नाही. पण त्या सगळ्यांचं इतकं मोठ्या प्रमाणावर कॉन्ट्रीब्युशन होतं. मग मी ते हळूहळू अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं आलं की त्यातले मूळ पुरुष जे आहेत ते केशवराव कोरटकर हे आर्य समाजाचे होते आणि ते पहिले मराठी न्यायमूर्ती, एकोणीसशे तेवीसला ते निजाम स्टेटमध्ये मराठी न्यायमूर्ती झाले. आणि मग त्यांचा जो आर्य समाजचा काम, आर्य समाजचा पगडा, ते राहणार परभणीचे, पण हैदराबादला जाऊन स्थायिक झाले. तर त्यांनी त्या माध्यमातून केशवराव कोरटकरांनी जे काम केलं आणि त्यांना जे न्यायमूर्ती म्हणून पदवी मिळाली, तर त्यांची तुलना महाराष्ट्रातले महादेव गोविंद रानडे आणि गोपाळकृष्ण गोखलेंची केली जायची. गोपाळकृष्ण गोखले पुण्याला अनेक वेळेस केशवराव कोरटकरांची वाट बघत बसायचे आणि गोपाळकृष्ण गोखलेंच्या म्हणजे महात्मा गांधींचे गुरु, तर ते केशवरावांचे अगदी जवळचे मित्र होते आणि शेवटच्या काळामध्ये स्वतः केशवरावला त्यांनी भेटायला बोलवलं होतं, असा इतिहास सांगतो. माझ्या लक्षात असं आलं की या सगळ्या ह्याच्यामधला ज्या संघटनांनी काम केलं, आर्य समाज असेल, हिंदू महासभा असेल सावरकरांची, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, तर या सगळ्यांचंच कॉन्ट्रीब्युशन एकोणीसशे एकोणचाळीसपर्यंत खूप होतं. आणि मग एकोणीसशे एकोणचाळीसपर्यंत अनेक प्रकारचा संघर्ष या मंडळींनी केला. म्हणजे आर्य समाजाने जवळजवळ वीस हजार तिथे अधिनायक त्याला म्हणलं जायचं, त्या अधिनायकांनी सत्याग्रह केला. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं केशवराव कोरटकर जसं नाव आहे, तसं आर्य समाजचे विनायकराव विद्यालंकार आहेत, तर त्यांचं गुरुकुल कांगडीला श शिक्षण झालं आणि गुरुकुल कांगडीला शिक्षण होऊन मग ते इथं हैदराबादला आले, वकील म्हणून काम करायला लागले. आणि मग ते वकील म्हणून काम करत असताना त्यांनी त्याच्यातलं कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आर्य समाजाचं दिलं. ते वीस वर्ष जवळजवळ अध्यक्ष होते, प्रधान होते. आणि एकोणीसशे बेचाळीसला उदगीरला विनायकराव विद्यालंकार त्यांची हत्तीवरून त्या काळामध्ये हत्तीवरून मिरवणूक काढली होती लोकांनी.
अच्छा.
तर इतकं मोठं दैदिप्यमान व्यक्तिमत्व, तर ते विद्यार्थ्यांना माहीत नाही, पालकांना माहीत नाही. केशवराव कोरटकर सारखी एक व्यक्ती साहित्यामध्ये रस असलेली, एकोणीसशे तेवीसला जेव्हा विदर्भ साहित्य संघ आणि मराठवाडा असे एकत्र साहित्य संमेलन भरायचे, त्यावेळेस अमरावतीला एकोणीसशे तेवीसला भरलेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हे केशवराव कोरटकर होते. तर अशा व्यक्तिमत्वाचा परिचय विद्यार्थ्यांना, शिक्षकांना झाला पाहिजे. त्यासोबतच आर्य समाजचे तिसरं व्यक्तिमत्व श्यामलालजी आर्य.
दुर्दैवानं अत्यंत कमी वयामध्ये त्यांना मृत्यू आला. पण श्यामलालजी आर्य ज्या उदगीरमध्ये राहिले, भालकी तालुक्यात तोरण्याला त्यांचा जन्म झाला, भालकी बिदर भागामध्ये त्यांचं कार्यक्षेत्र होतं. उत्कृष्ट वक्ते, होलिका उत्सव आणि विजयादशमी दोन उत्सव आर्य समाजचे साजरे व्हायचे. त्याच्यामध्ये वक्ता म्हणून बोलण्याची मागणी ही श्यामलालजींना खूप असायची. हातामध्ये त्यांच्या बंदूक असायची. म्हणून मी माझ्या पुस्तकात वर्णन करताना त्यांचं केलं आहे की वाघाच्या जबड्यात घालून आता अत्यंत दरारा असा रजाकारावर निजामावर श्यामलालजींचा होता. परंतु दुर्दैवानं एका दंगलीमध्ये त्यांना अटक केली आणि गुलबर्गेच्या जेलमध्ये ते होते आणि त्यावेळेस त्यांना विष घालून मारण्याचा प्रयत्न केला.
मला प्रवीणजी आहे ना, तुम्ही आता हे जे सांगताय, माझ्या मनात एक प्रश्न असा आला की आजपर्यंत बघा साधारणपणे सगळ्या लोकांना काय आहे की मराठवाडा मुक्ती संग्रामाचा लढा कोणी दिला तर काँग्रेसच्या मंडळींनी लढा दिला किंवा समाजवाद्यांनी त्याच्यामध्ये लढा दिला, म्हणजे हीच माहिती अधिकाधिक सगळीकडे आहे.
तर याचा उल्लेख हां हो
मला असं जाणवलं की तुमच्या सांगण्यातनं की आर्य समाजाचं कॉन्ट्रीब्युशन अतिशय मोठं होतं, त्याचा उल्लेख कुठे नाही, किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा देखील मोठा सहभाग होता, त्याचाही उल्लेख नाही.
बरोबर
हे लोकांपर्यंत खरा इतिहास जावा म्हणून तुम्ही पुस्तक लिहिलं असं असं मला वाटतं, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर हो बरोबर बरोबर बरोबर
तर आता मला हे सांगा आता, कारण काय हा विषय भरपूर मोठा आहे,
हो हो.
अगदी प्रेरक घटना म्हणजे सांगता येतील अशा या लढ्यातल्या अतिशय मोजक्या प्रेरक घटना तुम्ही सांगा जरा आम्हाला. म्हणजे समजा आता उदाहरणार्थ वंदे मातरमचा विषय असेल तर ते कोणी सुरुवात केलं आंदोलन, काय होतं?
त्याच्यामध्ये प्रदीपजी काय आत्ता आपण जे म्हणालात ना की मी या पुस्तकामध्ये आर्य समाज, राष्ट्रसंघ, हिंदू महासभा यासोबतच हा त्यातला मेन गाभा आहे आंदोलनाचा आणि त्याच्यासोबतच स्टेट काँग्रेस होती.
बरोबर.
मुळात काय झालं की स्टेट काँग्रेस ही म्हणजे अखिल भारतीय काँग्रेस आणि हैदराबाद स्टेट काँग्रेस हे थोडंसं वेगळं होतं. तर हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना एकोणीसशे अडतीस एको एकोणचाळीसला म्हणजे आर्य समाजाचं काम जिथं संपलं तिथं झाली आणि ती झाल्या झाल्या त्याच्यावर बंदी आली स्टेट काँग्रेस.
हम्म.
त्यामुळे स्टेट काँग्रेसचं काम जे आहे ते एकोणचाळीसपासून ते सेहेचाळीसपर्यंत, म्हणजे सेहेचाळीसला बंदी उठली आणि मग सेहेचाळीसला काँग्रेसच्या मंडळींनी त्यामध्ये मग रामानंद तीर्थ असतील, गोविंदभाई असतील, दिगंबरराव बिंदू असतील, तेलंगणातले असतील, अशांनी काम चालू केलं. त्यामुळे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आपण नाकारत नाही आहेत, पण एकोणीसशे सेहेचाळीसपर्यंत ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन होतं तर त्यांचाही समाजाला माहिती व्हावी म्हणून केवळ या उद्देशाने लिहिलं आहे. याच्यामध्ये आपण जे म्हणालात किंवा त्यातले प्रेरक प्रसंग, तर अनेक या सगळ्या महापुरुष जे बारा महापुरुष मी दिलेले आहेत त्याच्यामध्ये जसे आत्ता तीन सांगितले तसे स्टेट काँग्रेसचे जे आहेत ते दिगंबरराव बिंदू, गोविंदभाई सराफ, रामानंद तीर्थ, the Devisingh Chavan अशांचाही उल्लेख मी त्यात केला आहे, अशांचंही चरित्र लिहिलं आहे. संघाचे प्रल्हादजी अभ्यंकर त्यांचंही चरित्र लिहिलं आहे. साहित्यिक म्हणून सेतू माधवराव पगडी आणि बी रघुनाथ यांचंही अत्यंत मुलांना मोहित करणारं त्या काळातलं सगळं लिखाण आहे, तर यांचंही लिहिलं आहे. पण त्याच्यामध्ये जो प्रेरकातला जो विषय आहे ना तो मला भावलेला म्हणजे म्हणजे गोविंदभाई सराफांना स्टेट काँग्रेसचं ते काम करत होते, समाजवादी ते नंतर झाले. गोविंदभाई सराफाचं तर म्हणजे थोडासा रंजक म्हणून मी सांगतो, गोविंदभाई सराफ हे अत्यंत हुशार विद्यार्थी होते. म्हणजे त्यांना दहावीला असताना शंभरपैकी एकशे चार गुण गणितात मिळाले होते, इतके हुशार होते.
अरे वा. हं.
पण त्यांच्या हुशारीची कोणी चर्चा करत नाही. त्यांचा लहानपणापासून विवेकानंदांचा, त्यांचे कर्वे कर्वे गुरुजी म्हणून होते गोविंदभाईंचे, ते कर्वे गुरुजी त्यांचे गुरुजी, त्यांनी भगवद्गीता पाठ करून घेतली होती. आणि त्या काळामध्ये देशभक्तीचं जे स्रोत होता की सावरकरांच्या जोसेफ मॅझिनीच्या पुस्तकातलं प्रस्तावना पाठ करणं हे देशभक्तीचं एक प्रतीक होतं.
बरोबर.
तर गोविंदभाईंना ती पण पाठ होती. आणि मग नंतर काही गोविंदभाईंनी सावरकरवादी विचाराचे पण होते, विवेकानंदांच्या विचाराचे होते. आणि नंतर त्यांनी उमरी बँकेवर जो हल्ला केला, तर उमरी बँकेचा हल्ला करत असताना काही म्हणाले किंवा ते मार्क्सवादी होते. तर ते काही दिवस फक्त मार्क्सवाद्याचं म्हणून ते मुंबईला जाऊन कामगार चळवळीत काम केलं. पण नंतरच्या काळामध्ये ते जेव्हा काँग्रेसमधून या आंदोलनाच्या नंतर बाहेर पडले आणि एकोणीसशे बावन्नला त्यांनी निवडणूक लढवली आणि त्यानंतर कम्युनिस्टांची त्यांनी साथ सोडून दिली आणि सामाजिक कामात केले. त्यातला प्रेरक विषय असा आहे की एकोणीसशे अडतीसला फोकानिया स्कूल जे संभाजीनगरचं आहे आत्ताचं, तर त्या शाळेमध्ये गोविंदभाई शिक्षक होते. त्या बारा महापुरुषापैकी सांगता सांगता सांगतो, बारा महापुरुषापैकी जवळ सात जण हे शिक्षक होते. म्हणजे देवीसिंग चव्हाण आपले वकिलीची नोकरी होती, रोजची हजार बाराशे त्यांची कमाई होती, पण ते सोडून देऊन त्यांनी शिवाजी शाळा उमरग्याची काढली आणि तिथं ते मुख्याध्यापक म्हणून रुजू झाले.
हं.
म्हणजे असा देवीसिंगाचा इतिहास. त्या काळामध्ये शिक्षकाच्या माध्यमातून समाजकार्य करणं असं एक प्रचलित पद्धत होती. तर गोविंदभाई तिथं शिक्षक होते आणि तिथल्या मुख्याध्यापकाच्या विरुद्ध आणि वंदे मातरम म्हणू देत नाहीत म्हणून विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं आणि वंदे मातरम शाळेत म्हणायचं नाही, ती उर्दू प्रार्थना होती ती म्हणायची. मग गोविंदभाईंनी त्या विद्यार्थ्यांना साथ दिली, कर्वे गुरुजींनी साथ दिली आणि मग वंदे मातरमसाठी शाळा तिथली बंद झाली, तिथं आंदोलन सुरू झालं. आणि ते संभाजीनगरमधलं सुरू झालेलं आंदोलन हे पूर्ण हैदराबाद स्टेटमध्ये हे गोविंदभाईमुळं पसरलं. म्हणजे ज्या गोविंदभाईंना आपण समाजवादी म्हणतो, वंदे मातरमचे विरोधक म्हणून लोकं म्हणतात, पण त्याची सुरुवात वंदे मातरमची जी आहे ती गोविंदभाईंनी केली. हे प्रकर्षानं मला त्यातलं रंजक इतिहास म्हणून सांगावा वाटतो. आणि त्याच याच्यामध्ये त्या काळामध्ये मग विदर्भाचा संबंध असा आंदोलनाशी आहे आपला की लोकनायक बापूजी आणेंचा या काळात खूप प्रवास व्हायचा आणि मग विदर्भामध्ये हे सगळे विद्यार्थ्यांना शाळेतून काढून टाकलं. काढून टाकल्यानंतर त्या काळामध्ये नागपूर विद्यापीठाचे के सी केदार म्हणून एक राष्ट्रीय विचाराचे कुलगुरू होते, तर त्यांनी सगळ्यांना या विद्यार्थ्यांना प्रवेश दिला. म्हणजे आपल्या सगळ्यांवर मराठवाड्यावर जे विदर्भाचे उपकार आहेत ते एकोणीसशे अडतीसपासूनचे आहेत. त्यामुळं असा थोडासा इतिहास आहे. दुसरा एक त्यातला रंजक प्रसंग असा आहे की ज्या वंदे मातरम आंदोलनामध्ये बी रामकृष्णराव आणि वीरबहादूर वाली म्हणून दोघं जण भाऊ होते, अत्यंत देशभक्त हिंदू महासभेचे कार्यकर्ते, आणि त्यांनी वंदे मातरमासाठी म्हणून जेलमध्ये गेल्यानंतर त्याच वेळेस रामानंद तीर्थ जेलमध्ये होते, तर त्यांनी वंदे मातरम जेलमध्ये चालू केलं. मग तिथल्या जेलरनी शिक्षा केली, मग ते म्हणले आम्ही वंदे मातरम म्हणणार. ते वंदे मातरम शेवटपर्यंत म्हणत होते, तर त्यांना मग चोवीस फटक्याची शिक्षा दिली. तर ते प्रत्येक फटक्याला वंदे मातरम म्हणत होते. शेवटी सतरा अठरा फटक्याला ते बेशुद्ध पडले, परंतु तरीही ते चोवीस फटक्यापर्यंत वंदे मातरम वंदे मातरम क्षीण स्वरात का होईना म्हणत होते. आणि हे जेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांना समजलं की हा जो रामकृष्ण आहे यांनी वंदे मातरमसाठी चोवीस फटक्याची शिक्षा घेतली. त्यावेळेस मग पंढरपूरला जे हिंदू महासभेचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये पण त्यांचा सत्कार केला. आणि सोलापूरला आर्यन कॉन्फरन्स झाली होती, त्या आर्यन कॉन्फरन्समध्ये पण राम बी रामकृष्णाचा सत्कार केला. आणि मग सावरकरांनी त्यांना नाव वंदे मातरम रामकृष्णराव असं दिलं.
अच्छा.
हा त्यातला एक मोठा वंदे मातरमचा इतिहास हा निजाम संस्थांमध्ये आहे. परंतु हा इतिहास काय झाला की हैदराबाद संस्थांचा इतिहास असं काही जणांनी त्या पुस्तकात प्रतिक्रिया दिल्या आहेत इतिहास संशोधकांनी की मराठवाडा, तेलंगणा आणि हा भाग गुलामगिरीमध्ये होता हेच उर्वरित भारताला माहिती नाही की काय अशी परिस्थिती आहे. आणि त्या काळात मग रजाकारांनी केलेले अन्याय असतील, रजाकारांनी केलेले सगळे आनंदवी छळ असतील, तर हे सगळे छळ लोकांना माहीतच नाही. म्हणजे प्रदीपजी, मी तुम्हाला सांगतो एक म्हणजे शेवटचं त्यातलं की या पुस्तकाचा अभ्यास करताना थोडंसं आर एन डीच्या पद्धतीने, रिसर्च अँड डेव्हलपमेंटच्या पद्धतीने केल्यानंतर माझं असं लक्षात आलं की रजाकारांनी केलेले अन्याय हे जगामध्ये आत्तापर्यंत कुठल्याच हिंदूवर झाले नसतील एवढे अन्याय आणि अत्याचार. म्हणजे त्या काळामध्ये सत्यार्थ प्रकाश वाचणं, आर्य समाजचं मासिक हे वाचल्यानंतर त्याला तुकडे करून शिक्षा करून त्याची गावातून धिंड काढली गुंजोटीमध्ये.
बापरे. हम्म.
तो वेदप्रकाश नावाचा हुतात्मा झाला तर तो असाच झाला. म्हणजे निजाम विजय नावाचा अंक येत होता, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे असे अग्रलेख येत होते, तर तो निजाम विजयवर बंदी आणली. मराठवाडा पेपर जो अकरा वाघमारे चालवत होते त्याच्यावर तीन वेळेस बंदी आणली, तीन वेळेस त्यांनी नाव बदलून अकरा वाघमारेंनी अंक चालू केला.
आता माझ्या मनात एक शेवटचा प्रश्न की या मराठवाडा मुक्ती संग्रामाकडे पाहताना साधारणपणे आत्तापर्यंत काय सांगितलं गेलं लोकांना? हा लढा जो आहे ना, हिंदू मुस्लिम लढा कधी नव्हता, हा स्वातंत्र्याचा लढा होता, तो सर्वसमावेशक होता आणि या लढ्यात सगळेजण सहभागी होते. यातलं तथ्य काय? तुम्ही तर म्हणताय रजाकारांचा अन्याय वगैरे, मग तथ्य काय?
नाही, काय झालं की निजामाच्या ह्याच्यामध्ये एक अतिरेकी संघटना म्हणून इथे उद्दीन मुसलमान काम करत होती, ती रजाकार होती, ज्याच्यामध्ये आलिया अलियार जंग हा जो नादिरा जंग हा प्रमुख होता, तो गेल्यानंतर मग आपले रजवी कासिम रजवी हा प्रमुख झाला.
होय.
तर हे लोक सातत्यानं जे हिंदूंच्या चळवळी आहेत, म्हणजे मी म्हणत नाही की त्यांनी हिंदू मुस्लिम लढा होता का नव्हता हे समाजाने ठरवायचं, पण त्यांनी सातत्याने हिंदूवरच अन्याय केला. म्हणजे समजा बैलपोळ्याचा सण असेल धारूरमध्ये, तर बैलपोळ्याचा सण असताना बैल कुणाचे पुढे न्यायचे, तर तिथल्या पठाणांचे बैल पुढे न्यायचे आणि तिथं उत्तर भारतातून सगळे पठाण मंडळी या संघटनेमध्ये सामील झाली होती इथे उत्तर मुसलमानमध्ये. तर त्यांना माणसाचे देह कापणं म्हणजे जसं एखादं पशु कापतो तसं पशु कापून ते माणसाचे देह कापणं इतकं आनंदित अत्याचार जगात कुठंच झालं नाही ना. जे पुस्तक वाचलं म्हणून तुकडे पाडून मारणं, तर ते धारूरमध्ये दोन जे तरुण होते त्यांनी बैल पुढे नेले म्हणून त्यांना रात्री हुडकून काढून घरातून काढून त्याचे तुकडे तुकडे करून त्याच चौकामध्ये आणून टाकले. तर असा अन्याय तर कुठंच झाला नाही. गुलबर्ग्याला जे शिवशरण शरणप्पाचं बसवेश्वर मंदिर आहे, तर गुलबर्ग्यामध्ये तीन वेळेस दंगा झाला. तर गुलबर्ग्याला त्या मंदिरावर अजूनही शिखर नाही. तर शिखर नसण्याचं कारण काय, तर रजाकारांनी सांगितलं की ते शिखर बांधल्यानंतर आमच्या मशिदीवर त्याची सावली पडते म्हणून शिखर बांधायचं नाही. तर गेले तीनशे वर्षापासून अखंड नंदादीप तेवत आहे गुलबर्ग्याला. धुळपेटची दंगल असेल, त्याच्यानंतर हल्लीखेडची दंगल असेल, अशा उदगीरच्या दंगली असतील, ते या सगळ्या दंगली ज्या आहेत ना ते हिंदू मुस्लिम संघर्षातून आर्य समाज आणि तिथं आर्य समाज हे त्यावेळेस खूप ॲक्टिव्ह काम करत होतं, तर त्या ह्याच्यातूनच त्या सगळ्या दंगली झाल्या. हां, त्याच्यामध्ये मग ते दंगलीच्या ह्याच्यामध्ये सावरकरांनी त्याचा निःशस्त्र प्रतिकार या नावाखाली मग निःशस्त्र प्रतिकाराचे लढे दिले. संघाच्या माध्यमातूनही निःशस्त्र प्रतिकार केला. जवळजवळ नागपूरहून अनेक फलटणीच्या फलटणी संघाच्या डॉक्टरांच्या नेतृत्वाखाली या पुसदजवळ उमरखेड म्हणून गाव आहे, तर तिथं ते आंदोलनं झाली. त्याच्यामुळं हा हिंदू मुस्लिम लढा नव्हता का होता हे तर समाजाने ठरवायचं आहे. पण माझं त्यातलं एक आत्ता अभ्यासक म्हणून असं मत आहे की हा अनेक ठिकाणी जे जे लढे झाले, जे जे दंगली झाल्या, त्या दंगली ह्या त्या काळातल्या तत्कालीन रजाकार संघटनेच्या म्हणवल्या जाणाऱ्या, आणि रजाकार संघटनेमध्ये कुणी हिंदू नव्हते, त्यामुळे स्वाभाविकच जिथं हिंदू नव्हते आणि जे रजाकारी सगळे मुस्लिम होते, म्हणून स्वाभाविकपणे याच्यावर मुस्लिमावर टीका करायची नाही आहे की वा मुस्लिमांनी केलं. पण त्यावेळेसच्या रजाकारांनी हे आंदोलन केलं आणि रजाकारांना सपोर्ट हा निजामाचा होता. म्हणजे ज्या ज्या वेळेस चौकशी समित्या नेमल्या जायच्या त्यावेळेस ते दोषी ठरून देखील त्यांना शिक्षा नाही झाली. म्हणजे गुलबर्ग्यामध्ये तर पूजा करणारे, उपाध्यायपण करणारे सहा ब्राह्मण त्यांना अक्षरशः कापून मारलं, त्याच्यावर चौकशी समिती नेमली तर शिक्षा कोणालाच झाली नाही, कारण काय सगळं शासन त्यांचं होतं म्हणून.
बरोबर.
आणि झालं कसं आहे की वल्लभभाई पटेलांना जसं याचं श्रेय जातं तसं तसं पंडित नेहरूंनी काय केलं की हा समाजामध्ये असलेला संघर्ष हा त्यांना तर माहीत होता, पण त्यांनी मग हे केलं की हा संघर्ष जास्त पेटू नये, लोक नाराज होतील, म्हणून मग तो पन्नास वर्ष हा संघर्ष समाजासमोर आलाच नाही. पन्नास वर्षानंतर जेव्हा गोपीनाथराव मुंडे उपमुख्यमंत्री झाले, मग त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की बा आमचा आमचा मुक्तिदिन झालेला आहे आणि सतरा सप्टेंबरला मुक्तिदिन साजरा करावा. मग एकोणीसशे शहाण्णवपासून मनोहर जोशी हे विभागीय कार्यालयात संभाजीनगरला आले आणि मग एकोणीसशे शहाण्णवपासून मराठवाड्यामध्ये सतरा सप्टेंबरला तिरंगा फडकायला लागला. अदरवाईज सतरा सप्टेंबर शहाण्णवपर्यंत मराठवाड्यात त्या दिवशी तिरंगा फडकत नव्हता. या तिरंग्याची देखील कथा अशी आहे की मला जे पुस्तक लिहायचं सुचलं ते माझे आजोबा कृष्णमुकुंद उजळंबकर होते, तर ते उस्मानिया विद्यापीठात लायब्ररियन होते. तर त्यांनी काय झालं की आंदोलनाचा एक पहिला टप्पा म्हणून पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झालं, आपण तेरा महिन्याने स्वतंत्र झालो. तर सात ऑगस्ट अठ्ठेचाळीसला त्यांनी पूर्ण हैदराबाद संस्थांमध्ये असे एक आव्हान केलं होतं की प्रत्येकाच्या घरावर तिरंगा फडकवायचा.
बरोबर.
तर कृष्णमुकुंद उजळंबकर माझ्या आजोबांनी उस्मानिया विद्यापीठामध्ये झेंडा फडकवला आणि उस्मानिया विद्यापीठाच्या इमारतीवर आणि लायब्ररीवर, लायब्ररी बिल्डिंगवर तो झेंडा फडकवला. त्यावेळेस त्यांनी ती कविता केली की रोविला मी रोविला मी मीच झेंडा रोविला, द्या सुळी फासावरी आणि मीच झेंडा रोविला. तर ती मुद्दाम कविता पण मी त्या पुस्तकात दिली. आणि या पुस्तकाचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे प्रदीपजी की याच्यामध्ये मॅक्झिमम मी सावरकर लिपीचा उल्लेख केला आहे. या सगळ्यांचे जे कॉमन पॉईंट्स आहेत सगळ्या या बारा मंडळींचे, याच्यामध्ये सगळेजण भगवद्गीतेचे उपासक, त्याच्यानंतर विवेकानंदांचे अभ्यासक, सावरकरांच्या जोसेफ मॅझिनीचे अभ्यासक, असं तरुणपणी जे जे विद्यार्थ्यांना बॅकफिडिंग देशभक्तीसाठी मिळायचं ते मिळालं होतं. म्हणून मग मी देशभक्ती ही शालेय विद्यार्थ्याच्या जीवनापासून संक्रमित होत असते, म्हणून मग मुद्दामून हे शालेय विद्यार्थ्यांसाठी, अभ्यासक्रमासाठी, महाविद्यालयीन तरुणांसाठी हे व्हावं. आणि आत्ता जे भारतीय ज्ञानपरंपराचा विषय नवीन शैक्षणिक राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये केलेला आहे, तर त्याच्यामध्ये पण हा काही क्रेडिट कोर्ससाठी पुस्तक लागू होईल अशी त्यातली शक्यता आहे. काही शिक्षण तज्ज्ञांनी ते वाचलं पुस्तक, तर त्याच्याविषयी त्यांच्या प्रतिक्रिया पण आल्या. त्यामुळे आपला असा प्रयत्न आहे की मराठवाड्याचा मुक्तीसंग्राम हा खरोखर जाज्वल्य देशभक्तीचा एक हुंकार आहे. तर तो नवीन पिढीला, म्हणजे जेव्हा शंभर वर्ष आपण साजरे करू तेव्हा नवीन पिढीला हा सगळा हुंकार समजला पाहिजे. वंदे मातरमसाठी केलेलं आंदोलनं, बाकीचे आंदोलनं आणि आर्य समाजाचे तर ते धार्मिकतेमधून त्यांच्या ह्याच्यावर जो छळ वगैरे झाला तो तर खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यांचे पुस्तकं आर्य समाजाने वेगळी लिहिलेली आहेत.
बरोबर
पण हा एक आदर्श समाजासमोर उभा राहावा म्हणून बारा निवडक लोकांची जी अनामिक आहेत, म्हणजे जेथे जिरा नाही पंथी असं आपण म्हणतो, तसं हे बारा लोकं जे आहेत ते त्यातले गोविंदभाई आणि रामानंद तीर्थ परिचित आहेत.
बरोबर.
पण त्यांचंही सांगत असताना रामानंद तीर्थांच्याबद्दल आणि एकूण माझं जे शल्य आहे, म्हणजे तरुणांना सगळ्याच वाटणार ना आपल्याला की मराठवाड्यावर हा त्या काळापासूनचा अन्याय असा होता की रामानंद तीर्थजी एवढं मोठे स्टेट काँग्रेसचं काम केलं, सगळीकडे काँग्रेसचं राज्य होतं, सरकार आल्यावर दोन वेळेस ते खासदार होते आणि कम्युनिस्टांनी खूप मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये त्यांच्यावर टीका केली. म्हणून संसदेमध्ये त्यांची भाषणं प्रसिद्ध आहेत की कम्युनिस्ट कसे डुप्लिकेट आहेत असं म्हणून रामानंद तीर्थांनी त्याच्यावर संसदेत भाषणं केलीत. रामानंद तीर्थांचा भगवद्गीतेचा खूप मोठा अभ्यास होता. रामानंद तीर्थांनी भगवद्गीतेबद्दलचं आंदोलन केलं हैदराबादमध्ये उस्मानिया विद्यापीठाच्या मुलांच्या शाळेमध्ये. तर असा अनेक इतिहास जो आहे तो माहीत नाही, पण शल्य याचं आहे की रामानंद तीर्थांनी एवढं करून देखील शेवटचा जो खासदारकीचा जो त्यांचा काळ होता तर तो खासदारकीचा निवृत्त झाल्यानंतर ते काँग्रेसने कुठेही त्यांना मराठवाड्यात फार काही थारा नव्हता, ते कधीतरी आंबेजोगाईला फक्त यायचे. परंतु तो हैदराबादच्या जवळ एक विज्ञान आणि अध्यात्म केंद्र नावाचं केंद्र आहे, त्या केंद्रामध्ये ते शेवटचा जीवनकाळ केला. आणि त्यांच्या मृत्यूनंतर म्हणजे त्यांना राज्यपाल करता आलं असतं, त्यांना अनेक पदं देता आली असती, त्यांना पद्मश्री पद्मभूषण कधी दिलं गेलं नाही. म्हणजे इतकं दुर्लक्षित रामानंद तीर्थाबद्दल तथाकथित शासनाने केलं. आणि सर्वात प्रदीपजी सांगायचं म्हणजे दुःखदायक आपल्या मराठवाड्याच्या सगळ्या लोकांना की गोविंदभाईंना निदान थोडासा न्याय तरी मिळाला, पद्मभूषण मिळालं त्यांना शेवटी नरसिंहरावामुळं. पण रामानंद तीर्थावर इतका मोठा अन्याय झाला की त्यांच्या जीवनामध्ये इतका संघर्ष करून देखील एक संन्यासी व्यक्ती, परंतु त्यांना तेच बी रामकृष्णरावांना राज्यपाल केलं. ते जे महाराष्ट्राचे राज्यपाल होते अली यावर जंग, ते अनेक वर्ष हैदराबादच्या आपल्याकडे राज्यपाल म्हणून होते. अनेक ठिकाणी पदवी पदं काँग्रेस राज्यवर्षांनी दिली, पण रामानंद तीर्थांना शेवटपर्यंत कुठलंही पद दिलं नाही. हे एक शल्य आहे. आणि दुसरं म्हणजे त्यांचा मृत्यू बहात्तरला जेव्हा झाला तेव्हा तिन्ही ठिकाणी जी सरकारं होती त्यांनी राज्यशिष्टाचार म्हणून जे त्यांच्या अंत्यविधीला जायला पाहिजे होतं असं कुणीही गेलं नाही तिन्ही राज्यातले, आंध्र असो, कर्नाटक असो, महाराष्ट्र असो. हे एक शल्य या आंदोलनामधलं आहे की ज्यांनी स्वातंत्र्यासाठी लढा, म्हणजे बाकीचे अडतीसपर्यंत जाऊच द्या, म्हणजे ते तर अडतीसपर्यंत विसरूनच गेले सगळे, पण ज्यांनी केलं आणि ज्यांनी लढा पूर्ण दिला असं म्हणतो आपण, तर त्यांचं देखील कधी कौतुक कधी सन्मान हा त्या त्या राजवटीने दिला नाही.
बरोबर.
त्यामुळे ते रामानंद तीर्थाबद्दल, आणि रामानंद तीर्थ जेव्हा गेले तेव्हा राज्यशिष्टाचार तर केलंच नाही, पण त्याच वेळेस दुःख याचं आहे की सातवा निजाम मीर उस्मान हा जेव्हा मृत्युमुखी एक वर्षानंतर झाला त्यावेळेस त्याच्या दफनविधी कार्यक्रमाला मात्र त्याचा लाखो चाहता वर्ग हा त्या दफनविधी कार्यक्रमाला होता. हे त्यातलं त्या पुस्तकातलं मी मुद्दामून अधोरेखित केलं आहे.
धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. एक तर दर्शकांसाठी अतिशय एक वेगळं डॉक्युमेंट तुम्ही उपलब्ध करून दिलं. या दिवसाच्या निमित्ताने तुम्ही एकूण सगळ्या प्रेक्षकांसाठी आणि वाचकांसाठी एक चांगलं पुस्तक उपलब्ध करून दिलं. आपलेही आभार. दर्शको, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.
प्रदीपजी, एक शेवटी.